Bhandara जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील चिखला गावातील भूमिगत मॅग्नीज खाणीत काम करत असलेल्या कंत्राटी कामगारांवर दगडाचा ढिगारा कोसळल्यामुळे एका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून या मृतकामध्ये चेतन शिवणे याचा समावेश आहे. तर मॉयल प्रशासनाने मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन केला आहे.
चिखला मगनीज खान प्रशासकीय कार्यालय परिसर समोर आणल्यानं मॉयल खान प्रशासनास एकच खळबळ उडाली. जोपर्यंत मृतांच्या नातेवाईकांना तात्काळ आर्थिक मदत देत नाही, सोबतचा चिखला मॉगनीज खाणीमध्ये नोकरीवर घेण्याचे लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही, असा आक्रमक पवित्रा मृतांच्या नातेवाईकांसह चिखला येथील नागरिकांनी घेतला असल्यानं प्रकरण अधिक चिघळलं होतं. दरम्यान सदर प्रकरणी मृतक कामगारांच्या परिवारातील सदस्य आणि चिखला येथील नागरिकांनी चिखला मॉगनीज खाण प्रशासकीय कार्यालयाला घेराव घालत 5 तास ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान चिखला मॉयल प्रशासनाचे अभिकर्ता उपमहाप्रबंधक UA Bhati, खाण प्रबंधक निलेश खेडेकर, आमदार राजू कारेमोरे, पोलीस उपविभागीय अधिकारी रश्मिता राव, पोलीस निरीक्षक विनोद गिरी यांनी घटनास्थळी धाव घेत सदर मृतकांच्या परिवारासोबत आणि येथील संतप्त नागरिकांसोबत चर्चा करून मृतांच्या कुटुंबियातील वारसाला कंत्राटी पदावर नोकरीवर घेण्याचे आणि मृतांच्या मुलाचे इयत्ता 10वीपर्यंतचे शिक्षण मायल प्रशासनाकडून मोफत करण्यात येईल, तसंच मृतांच्या पत्नीला 1500 रुपये पेन्शन आणि मायल इंडिया लिमिटेड कंपनीद्वारे मिळणारे सर्व देय देण्याचं मॉयल प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडनं लेखी आश्वासन देण्यात आलं.
चिखला खदानमध्ये आपला काल एका कामगाराचा ॲक्सिडेंटली दुर्दैवी आपला मृत्यू झाला. त्याच्या आज आपला पोस्टमार्टम झाल्याच्या नंतर बॉडीच्या त्यांच्या परिवाराने ती बॉडी आपला मॉईलच्या ऑफिसमध्ये आणली आणि जनप्रतिनिधी, मॉईलचे आपला कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर, लेबर यांनी सर्वांनी आपला त्यांच्या भविष्याचा विचार करून मॉईलला मागणी केली. तर त्या मागणीनुसार त्यांनी आपला अंदाजे 21 लाख रुपये त्या परिवाराला मिळणार आहेत आणि त्यांच्या मुलांना 10वीपर्यंत त्या शाळेमध्ये किंवा 10वी किंवा 12वी त्या शाळेमध्ये आपला शिक्षण मिळणार आहे. त्यानंतर CSRमधून त्या मुलांच्या उच्च शिक्षण होणार आहे. त्यानंतर जी आपला जिचे पती मरण पावले ती भगिनी, तिलासुद्धा मॉईल ऑफिसमध्ये हलका काम देणार आहे. हा सर्व विचार जो आहे त्या परिवाराच्या भविष्याचा विचार करून आणि त्याच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यातून तो सावरला पाहिजे. कारण की त्याचे आईवडील बी आहे, जो मृत व्यक्ती आहे त्या व्यक्तीचे आईवडील बी आहेत म्हातारे, दोन लहान लहान मुलं आहेत आणि पत्नी आहे. ते एकदम बेसहारा झाले, बेघर झाले आणि खूप मोठा दुःखाचा पहाड त्याच्यावर कोसळलेला आहे. तर त्यामुळे माईलने एक आपला मावळ भूमिका घेऊन ठेकेदाराच्या मार्फतही आपला 1 लाख रुपये त्यांना मिळाले आहेत. एक आपला म्हणजे पॉझिटिव्ह आपला सगळ्यांनी विचार करून एक चांगला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जो.
श्रावण खोब्रागडे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, चिखल्या गावी राहणारा. काल जी दुःखद घटना घडली मॉईलमध्ये, त्यांच्या जो एक व्यक्ती चेतन नसिवणे त्यांचं दुःखद निधन झालं.
चेतन सिंग
कालपासून काल 5 वाजे काही घटना घडली, त्याला तिथून तुमसाला हलवण्यात आलं आणि तुमच्यामध्ये गेल्यावर आज त्यांचं पोस्टमॉर्टम सगळं झालं. ते बॉडी घेऊन आणि आज आम्ही सगळं इथं जमून मॉईल ऑफिसासमोर आम्ही मागणी केलं होतं की जो मृत व्यक्ती आहे त्यांच्या परिवाराला एकाला तरी मॉईलमध्ये नोकरी मिळण्यात यावी आणि जो त्यांचं कम्पेन्सेशन आहे तो मिळण्यात यावा. आम्ही हे सगळं इथं मागणी इथं उपस्थित होतो आणि सगळं काही निदान लागल्यानंतर मॉल प्रशासनाकडून असं एक लिखित आश्वासन मिळालेलं आहे.
डेंगे, मी माल कामगार संघटन ब्रांच चिखला माईनच्या सेक्रेटरी आहे. आणि काल दिनांक 4 तारखेला चिखला मावलच्या 5 लेवलमध्ये एक दुःखद दुर्घटना झाली आणि ते म्हणजे एक ठेकेदाराचा एक मजूर होता, तो काम करत्या वेळेस जागीच दगावला. आणि त्या कारणामुळे आमची मॉल प्रशासनाला मागणी होती की आम्हाला जे बी काही आमच्या मागण्या होत्या त्या मागणीबद्दल आम्ही या ठिकाणी प्रोटेस्ट केला आणि त्यामध्ये मॉल प्रशासनाकडून त्यांचे जे मृत पावले, त्यांचे जे धर्मपत्नी होती त्यांना मॉल प्रशासनाने लिहून दिलेलं आहे की त्यांना आम्ही गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्सप्रमाणे किंवा सरकारी दिशानिर्देशानुसार त्यांना आम्ही त्या ठिकाणी एक जॉब देण्यात येतील आणि त्या जॉबमध्ये ते पण तयार झालेले आहे. आणि आज या ठिकाणी मी आपण सर्वांना एवढं सांगतो, या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचा जमावडा होता आणि माझी अशी पुन्हा प्रशासनाकडून, मायल प्रशासनाकडून मागणी आहे की जे दुःखद घटना घडलेली आहे ते पुन्हा भविष्यामध्ये इथं जे लोक उभे होते प्रोटेस्ट करण्याकरता ते कोणी बाहेर जे आले नव्हते, ते सगळं एक ठेकेदाराकडे काम करणारे वेगवेगळे ठेकेदार त्यांच्याकडे काम करणारे मजूरच होते. आज जरी एखादी मजुरासोबत झाला, भविष्यामध्ये असा कोणत्याही मजुरासोबत हे दगावण्याचं काम होऊ शकत नाही. त्यामध्ये माल प्रशासनाकडून मॉलचे जे अजून इतर सुविधा जे आहेत किंवा एक सेफ्टीचे जे साधन आहेत ते सर्व साधन सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात यावे. आणि त्याच्यामध्ये जे बरेचसे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते मजुरावर अन्याय अत्याचार करून राहिले आहेत, कारण की कॉन्ट्रॅक्टरकडे भरपूर लोक काम करतात. बाहेर आंतरराज्यातून जे येणारे लोक आहेत त्यांच्याकडे रोजगार नसल्यामुळे ते या ठिकाणी खाणीमध्ये काम करण्याकरता येतात आणि त्यांचं शोषण जो होत आहे, तर माझी एकच मागणी आहे मॉल प्रशासनाला की त्यांचं जो शोषण होत आहे तो शोषण थांबण्यात यावं.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Bhandara.